आपण कधी मैनेचं घरटं बघितले का? मैना, कुणी मैना म्हणतं, कुणी त्याला सुगरण म्हणतं. मस्त एकदम छानपैकी जे माणसाला जमणार नाही असं काम तो एक पक्षी करतो. त्याच्यासारखं एक एक गवताचं पातं तोडून आणून तो एक छानपैकी घरटं बनवतो. त्याच्यासारखं घरटं माणसातल्या चांगल्या प्रकारच्या इंजिनियरला सुद्धा सुचणार नाही किंवा तो सुद्धा ते करू शकणार नाही. असं काम तो पक्षी करतो. आणि तो पक्षी आता इतका दुर्मिळ झालेला आहे, दिसणं सुद्धा कठीण झालंय, पाहणं सुद्धा कठीण झालंय, त्याचा चिवचिवाट ऐकणं सुद्धा एक कठीण होऊन गेलंय. काय आहे ना, तो पक्षी फक्त एखाद्या ठिकाणी कुठेतरी विहिरीच्या कडेला एखादं झाड असेल किंवा बांधाच्या कडेला एखादं झाड असेल, तिथंच फक्त घरटी बांधताना दिसतो व त्या घरट्यामध्ये किलबिल करताना व तिथे राहताना तो पक्षी दिसतो. तो पक्षी पाहणं म्हणजे खरंच आज एक नशीबवानालाच तो पक्षी दिसतो, ते घरटं दिसतं. ते घरटं असं कुणालाही दिसत नाही, ते खरंच खरंच नशीबवंताला दिसतं.